शिंदेंना आणखीन एक धक्का, एक योजना सरकार गुंडाळणार. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मोठ्या दिमाखात योजना सुरू केल्या. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला आव्हान देत शिवसेनेत फूट पाडली. त्यानंतर मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात धडाकेबाज निर्णय घेत विविध योजना जाहीर केल्या. आता याच योजनांना घरघर लागल्याचं चित्र आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील योजना बंद करण्यात येणार आहेत. शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेला यंदा घरघर लागल्याचं चित्र आहे. शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाच्या उपक्रमावर प्रशासनानं लाल शेरा मारल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे ही योजना थंड बस्त्यात गेल्याचे संकेत मिळतात. 5 डिसेंबर 2023 रोजी एकनाथ शिंदे यांनी ही योजना सुरू केली होती. राज्यातील शाळांचं आधुनिकीकरण, सौंदर्यीकरण आणि सर्वांगीण विकास हा तिचा उद्देश होता. दोन टप्प्यात राज्यभर राबवलेल्या या उपक्रमात शाळांच्या विकासासाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावर घेण्यात आलेल्या या स्पर्धांमध्ये लाखो रुपयांची पारितोषिक वाटण्यात आली. त्यामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये या योजनेची मोठी चर्चा झाली होती. मात्र यंदा ऑक्टोबर महिना सुरू झाला असतानाही या योजनेबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. परिणामी शिक्षण क्षेत्रासह राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली आहे. शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील आनंदाचा शिदा ही योजना आधीच थांबलेली असताना माझी शाळा सुंदर शाळा ही त्या यादीत गेली आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात सुरू असलेलं शीतयुद्ध या योजनांच्या गतीवर परिणाम करत असल्याच्या चर्चा रंगल्या. त्यातच काही योजनांबाबत असे निर्णय होत असल्यानं अनेक चर्चा सुरू झाल्या. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला प्राधान्य देत असल्यानं इतर योजनांवर त्याचा परिणाम होत असल्याचं म्हटलं जात आहे.